वसमत बसस्थानकासमोर भरधाव कारच्या धडकेने एकाचा मृत्यू. भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने धडक दिल्याने वसमत तालुक्यातील रोडगा येथील दिलीप उत्तमराव कदम, वय 40 वर्षे, हे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात बुधवारी दिनांक 25 जून रात्री 10:30 वाजेच्या सुमारास वसमत बसस्थानकासमोरील रंगीला ज्यूस सेंटरच्या समोर घडला होता. सदरील प्रकरणी मारुती शेषराव कदम, राहणार रोडगा, यांच्या फिर्यादीवरून MH 21 V 5475च्या कारचालकाविरुद्ध वसमत शहर पोलीस स्टेशन येथे दिनांक 26 जून रोजी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुधीर वाघ व जमादार नय्यर शेख करीत आहेत. 25 जूनच्या रात्रीला घडलेल्या घटनेचा गुन्हा नोंद होण्यासाठी 26 जूनचे दुपारचे 2:30 वाजले. गुन्हा नोंद होण्यासाठी काहीसा विलंब होत असल्याने काही वेळासाठी वसमत शहर पोलीस स्टेशन येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ, खासदार नागेश पाटील आष्टीकर, वसमतचे आमदार राजूभैया नवघरे, जिल्ह्याच्या संपर्कमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचे एकामागोमाग एक फोन धडकल्यानंतर खडबडून जागे होत अखेर गुन्हा नोंद करण्यात आला. वसमत शहर पोलीस स्टेशनमध्ये साधा अपघाताचा गुन्हा नोंदवण्यासाठी एवढी मोठी मशागत करावी लागल्याने हा मोठा चर्चेचा विषय बनला आहे. वसमत शहर पोलीस स्टेशनमध्ये सर्वसामान्यांचा कोणी वाली आहे का नाही, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. हीच परिस्थिती वसमतच्या सरकारी दवाखान्यामध्येही पाहायला मिळाली. वसमतच्या सरकारी दवाखान्यामध्ये एकच कर्मचारी हजर असल्याने मयताच्या नातलगांनाच डेड बॉडी शवगृहामध्ये ठेवावी लागली. तसेच सकाळी पोस्टमार्टम करताना सुद्धा तीच परिस्थिती कायम होती. दवाखान्यातील एकच कर्मचारी मृत व्यक्तीच्या नातलगांना सोबत घेत सर्व सोपस्कार पार पाडले. अक्षरशः डेड बॉडी कापडामध्ये बांधण्याचे कामसुद्धा नातलगांनीच केलं. शवगृहामध्ये फ्रीजरसुद्धा बंद अवस्थेत आहे. याविषयी वसमतचे वैद्यकीय अधिकारी गंगाधर काळे साहेब यांच्याशी संपर्क साधला असता वेळोवेळी मागणी करून देखील आम्हाला आवश्यक असलेले साहित्य वेळेवर पुरवल्या जात नसल्याचं त्यांनी सांगितलं. वसमतचा सरकारी दवाखाना असो की पोलीस स्टेशन असो, सर्वच शासकीय यंत्रणांमध्ये सर्वसामान्य नागरिकांना अशाच प्रकारचा अनुभव वेळोवेळी येत असून सामान्यांना कोणी वाली आहे का नाही व ह्या शासकीय यंत्रणा कुणाच्या दावणीला बांधल्या गेलेल्या आहेत, असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होतात. मयत दिलीप उत्तमराव कदम यांच्या पश्चात वृद्ध आई वडील, पत्नी, मुलगी, दोन मुलं असा मोठा परिवार असून ते कुटुंबातील एकटेच कर्ते पुरुष होते. तसेच दिलीप कदम हे पंचक्रोशीमध्ये प्राणी व पशुप्रेमी म्हणून सुद्धा सुपरिचित होते. दिनांक 24 जून रोजी त्यांच्या बैलाला ताप आल्याने खांडेगाव पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी त्यांनी संपर्क साधला होता. पण त्यावेळी वैद्यकीय अधिकारी हजर नसल्याने दवाखान्यातील सेवेदारांनी येत फोनवरून डॉक्टरांचा सल्ला घेत उपचार केले होते. त्यातच त्यांचा बैलाचा मृत्यू झाला होता. चुकीचे औषध उपचार केल्याने बैलाचा मृत्यू झाल्याबाबत दिलीप यांचे वडील उत्तमराव कदम यांनी दिनांक 25 जून रोजी वसमत तहसीलदार यांच्याकडे निवेदन देत दोषींवर कठोर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत तक्रारही केली होती. एकाच वेळी घरातील कर्ता पुरुष व मुलाबाळाप्रमाणे वाढवलेलं बैल दगावल्याने उत्तमराव कदम यांच्यावर दुःखाचे डोंगर कोसळले असून वृद्धापकाळामध्ये संपूर्ण कुटुंबाची जिम्मेदारी पुन्हा एकदा त्यांच्याच खांद्यावर आली आहे. Maratha times साठी विशाल शिंदे, वसमत.